स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर आधारित chhaava चित्रपट सध्या बॉक्स ऑफिसवर धुमाकूळ घालत आहे. महाराष्ट्रासोबतच देशभरात आणि जगभरात देखील या चित्रपटाला प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. स्वराज्याचे धाकले धनी आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या छाव्याचा इतिहास या सिनेमाच्या माध्यमातून संपूर्ण जगभरामध्ये पोहोचत आहे. छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका केलेल्या विकी कौशलच्या दमदार अभिनयाचं देखील सर्वत्र कौतुक होत आहे. हा चित्रपट महाराष्ट्राच्या अस्मितेशी जोडलेला असल्याने महाराष्ट्रातील प्रत्येक माणूस हा चित्रपट पाहण्यासाठी इच्छुक आहे. दरम्यान chhaava चित्रपट जर महाराष्ट्रामध्ये टॅक्स फ्री झाला तर चित्रपटाच्या तिकिटाचे दर कमी होऊन अधिक लोक हा चित्रपट थिएटरमध्ये जाऊन बघू शकतील. त्यामुळे हा चित्रपट टॅक्स फ्री करावा अशी मागणी राज्यातील महायुती सरकारमधील घटक पक्षाकडून झाली आहे. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण यांनी अशी मागणी केली आहे. स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराजांवरील chhaava हा चित्रपट टॅक्स फ्री करावा अशी मागणी सूरज चव्हाण यांनी सरकारकडे केली आहे. त्यांच्या या मागणीनंतर इतर पक्षातील नेत्यांकडून देखील हीच मागणी होण्याची शक्यता आहे. याआधी अनेकदा मराठी चित्रपट महाराष्ट्रामध्ये टॅक्स फ्री करण्यात आले आहेत. मात्र जेव्हा एखादा हिंदी चित्रपट महाराष्ट्राच्या अस्मितेशी जोडलेला असतो, महाराष्ट्रातील महापुरुषांच्या जीवनावर आधारित असतो, अशा चित्रपटाला देखील टॅक्स फ्री केलं जातं. नरवीर तानाजी मालुसरे यांच्या जीवनावर आधारित तानाजी हा चित्रपट याचं उदाहरण आहे. तानाजी चित्रपट महाराष्ट्रामध्ये टॅक्स फ्री करण्यात आला होता. त्यामुळे छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवन संघर्षावर आधारित chhaava हा चित्रपट देखील महाराष्ट्रामध्ये टॅक्स फ्री होऊ शकतो असं बोललं जात आहे. आणि तसं झालं तर ही नक्कीच आनंदाची गोष्ट आहे.